आज सातेवाडीत वेगाचा शेवट सर्जा गट पास झालेला आहे आणि नक्कीच सातेवाडीच्या मैदानात 1 ते 40 गट पळून झालेले आहेत आणि नक्कीच सर्जा कोणत्या गटात पळाला आणि 1 ते 40 मध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली, तर चला बघूया उशीर न करता. गट क्रमांक 1 मध्ये अशी सुंदर अशी गाडी पळाली, विसापूरकरांचा गुरु पळाला, नक्कीच सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. 2 नंबरला सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक 2 मध्ये चितळीचा वॉन्टेड पळाला आणि त्याच्यासोबत पळाला कळंबीकरांचा शंभू अमित भाडळे यांचा. गट क्रमांक 3चा निकाल, 3 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, दहिवडीकरांचा साज पळाला राजा आणि सावकार ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 4चा निकाल, 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सातारा रोडकरांचा घरचाच साज पळाला हरण्या आणि सर्जा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 5चा निकाल जो आहे होता तो गाडीच्या मालकाचं नाव पुकारलेलं होतं, बैलांची नाव पुकारलेली नव्हती. गट क्रमांक 6चा निकाल आहे, 6 मधून रॉकी बैल हा सेमी पास गट पास झालेला आहे. गट क्रमांक 7चा निकाल आहे, काजू आणि डमरू पळाला काजळवाडीकरांचा. गट क्रमांक 8चा निकाल आहे, वडकीकरांचा बैजा पळाला. गट क्रमांक 9चा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे. गट क्रमांक 10चा निकाल वाघोलीकरांचा जो अमित भाडळे यांचा नवीन खरेदी, जो आता चिमणी आणि शंभू त्यांचा आहे, त्यांचाच नवीन खरेदी वादळ आहे आणि वादळ सोबत पळाला शंभू बैल. गट क्रमांक 11चा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे बरं का. गट क्रमांक 12चा निकाल शंभू आणि शंभू हा सेमीसाठी पात्र झालेला आहे. लखन ड्रायव्हर यांनी ही गाडी सेमीसाठी पात्र केली. तसेच 14मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बैलाचं नाव हा वेगळंच आहे, झापूक झुपूक, बघूया काय करतोय सेमीला. गट क्रमांक 15चा निकाल आहे, सर्जा आणि सुंदर ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 16चा निकाल मथुरा फार्म यांचा नवीन खरेदी जीवा आणि त्याच्यासोबत पळाला भस्मासूर, ही गाडी सेमीसाठी पात्र केली आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांनी. गट क्रमांक 17चा निकाल, 17मध्ये सुंदर असा बैल पळाला पिस्टन नावाचा. गट क्रमांक 18मध्ये डमरू आणि जलवा ही जोडी पळाली. गट क्रमांक 19मध्ये साई पळाला माळशिरसकरांचा आणि त्याच्यासोबत पळाला मल्हार नावाचा बैल. गट क्रमांक 20चा निकाल, 20 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली रायबा आणि बावऱ्याची गाडी, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र. 21चा निकाल पेंडिंग. गट क्रमांक 22चा निकाल आहे नंद्या आणि नंद्यासोबत पळाला माचीस नावाचा बैल, नवीनच बैल ऐकतोय माचीस नावाचा. गट क्रमांक 23चा निकाल, 23 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली शंभू आणि वादळची गाडी सेमीसाठी पात्र. 24 मध्ये दिमागराव हा बैल पळाला आणि तो बैल सेमीसाठी पात्र झालेला आहे. गट क्रमांक 25चा निकाल, 25 मध्ये वजीर आणि रुद्रा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली बरं का.
गट क्रमांक 26चा निकाल शंकर पळाला आंबवडे पिंपरीकरांचा. 27 गटामध्ये गर्णिकीकरांचा बुलट आणि त्याच्यासोबत पळाला सर्जा, गर्णिकीचा राजा नाही आला. गट क्रमांक 28 मध्ये पेंडिंग आहे निकाल. 29 मध्ये अमित पाटील सुपणे यांची टिटवी पळाली. आज खरंच टिटवी खतरनाक पळाली, स्पीडनं पळाली. आज फायनलला राहावी टिटवी, खूप भारी वाटेल आज मला तर. गट क्रमांक 30चा निकाल. 30 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सर्जेराव पळाला धारपुडीकरांचा. गट क्रमांक 31चा निकाल. सुंदर अशी गाडी पळाली, व्हाईट गोल्ड पळाला त्याच्यासोबत आणि बादशाह, हा दोन बैल सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 32 मध्ये या बैलगाडा क्षेत्रातला ज्याला वेगाचा शेवट म्हटलं जातं, अभिजित भैया पवार सरांचा लाडका पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट 32व्या गटामध्ये पळाला आणि गाडी त्याच्यासोबत पळाला भारत नावाचा बैल आणि गाडीवरती ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळकर. आज सर्जाने एक नंबर करावा, खूप मनापासून इच्छा आहे. गट क्रमांक 33चा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. गट क्रमांक 34चा निकाल जो आहे शिव पळाला देवरखिंडी या गावचा. गट क्रमांक 35चा निकाल माऊली आणि रायफल ही जोडी पळाली बरं का. गट क्रमांक 36चा निकाल आहे चंदर आणि पुसेगाव पेडगावकरांचा एक नंबरचा मानकरी असलेला वाईकरांचा नंद्या आणि चंदर ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 37चा निकाल. 37 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, शिखरा आणि विठ्ठलची गाडी पळाली आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते भैया ड्रायव्हर वाटेगावकर. 38चा पेंडिंग आहे. 39 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नितीनाबा शेवाळे यांचा पाखऱ्या आणि पाखऱ्यासोबत पळाला रेहमान नावाचा बैल आणि 40चा निकाल जो आहे तो पेंडिंग आहे. आता नक्कीच सातेवाडी मैदानामध्ये 1 ते 40 मध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. धन्यवाद.